नमस्कार महाराष्ट्रातील सर्व जनता, आपण पाहू शकता आपण आहोत सध्या मैराळडोह गावात राहत असलेल्या ऋषिकेश गजानन मुंडे यांच्या शेतात आणि हे पावसामुळे, मुसळधार पावसामुळे त्यांच्या शेतातील झालेलं आर्थिक नुकसान आणि पेरलेला पाऊस जोरात आला आणि सोयाबीन ढापले आणि एक सोयाबीनाचा दाणाही उगवला नाही या शेतात. ही सध्याची महाराष्ट्रातील वाशीम जिल्हा मैराळडोह गावातील ही परिस्थिती आहे. 80% पेरण्या मैराडोमध्ये राहिलेल्या आहेत आणि हे असले एकाच मुसळधार पावसाने झालेले नुकसान असे आपण पाहू शकता. ऋषिकेशजी मुंडे यांच्या शेतामध्ये एक शेतकरी, युवा शेतकरी शेतीकडे वळत आहे आणि त्यामध्येही असे नुकसान होत आहे. यामुळेच शेती या क्षेत्राला ओळख नाही मिळत आहे. कारण आणि जर कितीही कष्ट घेतले आणि असं नुकसान जर या अतिवृष्टीमुळे होत असेल तर काय करावं, हे प्रश्न असा शेतकऱ्यापुढे उभा आहे. तर आपण शेतकरी ऋषिकेश गजानन मुंडे यांच्याशी बोलू शकतो. बोला सर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
जय जवान जय किसान. आपण फक्त जय जवान जय किसान म्हणतो. आज आमच्या शेतामध्ये झालेलं नुकसान हे कोणी पाहणार आहे का? हे शेत गट नंबर 99 मध्ये येते, गजानन नामदेवराव मुंडे यांच्या नावाने 51. तर या शेतीमध्ये मी सोयाबीन पेरलं होतं, सोयाबीनमध्ये काहीच नाही आलं. हे बघा, आमचं नुकसान झालं. सरकार फक्त काय दाखवते की ही युती एक झाली, ही युती एक झाली. त्यांनी फक्त आयता मालवा खायचा. आम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय करायचं? हे आता आमचं शेतकरी नुकसान भरपाई देईल का? आमचा हे जीव चालला. आम्हाला 12 महिने आम्ही पेरतो, आम्हाला माहित नसते निघते का नाही ते. आम्ही हे पैसे घालतो, हे आम्हाला भरपाई करून कोण देईल सांगा. सांगा मंडळी. हे शेतकरी दाखवते, राज ठाकरे एक झाले, उद्धव ठाकरे एक झाले, शिंदे गुवाहाटी गेले, फडणवीसने बंगला बांधला. आमच्या शेतकऱ्यांना काय करायचं? आम्हाला घर नाही राहाय नाही, काय करायचं सांगा तुम्ही. हे पहा, आमचं खरडलंय, नुकसान भरपाई करेल का? देतील का?
पाहू शकता महाराष्ट्रातील सर्व जनता तुम्ही, हे जे अतिवृष्टीमुळे झालेले हे नुकसान आहे ऋषिकेश मुंडे.
ते कधी कर्जमाफी देत होतं? हे आमच्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान आहे, आमच्या मालाला भाव नाही. तुमच्या सगळ्या गोष्टीला भाव येते. आमचा तुम्ही डाळ घेता आणि त्याच्यावर MRP टाकता की 60 रुपये किलो आणि आमच्याकडून घेता 40 रुपये किलो. एका किलोवर तुम्ही 20 रुपये खा लागल्या. आम्ही 4 महिने इकडे पेरून येते नाही येत काहीच माहित नसते, तरी पण तुम्ही आम्हाला 40 नाही देता, तुम्ही 60 नाही. हे कोणता भाव? हे न्याय आहे का? सरकारला म्हणा, हे न्याय आहे का सांगा आम्हाला.
अशी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशी अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान. यामध्ये एक गरीब शेतकरी अडकून पडतो. शेती हे एक आता जीवनशैली नाही तर एक मोठा ट्रॅप झालेला आहे. जी युवा पिढी या ट्रॅपमध्ये जाईल ती फसत जाईल, असं शेती हे एक झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एवढं नुकसान.
दाखवा हे जनता दाखवा जरा जनतेला, हे किती गोटे आले आमच्यावर आणि किती खड्ड्यात गेलं पहा आमचा वावर. आता आम्ही किती पैसे लावायचे शेतीले? तुम्ही दाखवा, हे पुढे जा जरा, दाखवा मीडियावाले भाऊ.
हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, तमाम महाराष्ट्रातील जनता बघू शकता, अशी पावसाच्या अतिवृष्टीमुळे वरतल्या वावरात जे पाणी आलं शेतात आणि तेच पूर्ण असा जो झरा आहे तो सरळ खाली गेला. यामध्ये ऋषिकेशजी मुंडे यांचं सोयाबीन तर कसल्याही पद्धतीने निघलेलं नाहीये, पण जे आर्थिक हानी झालेली आहे यामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. बघू शकता सोयाबीन कसल्याही प्रकारचं सोयाबीन निघलेलं नाही. बघू शकता फक्त तण आणि तणच दिसत आहे आपल्याला आणि हे झालं नुकसान.
सरकार या अजून जरा तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो खरडलेलं. या लवकर जरा. हे पहा, हे खरडलं, याच्यात आम्ही पेराव कसं आता डबलचं? एकदाच वाहून गेलं आमचं, याला लागला 9,000 रुपये खर्च. आता एकरात फक्त पेरायचा 9,000 लागला खर्च. आम्ही आता यांनी खर्च किती लावा पाहा, सगळे गोटे उघडे पडले. हे जे गाळ होता ते सगळं आमच्या त्या बांधा मार्गे वाहून गेला. आता पेराय 9,000 लागले, याचे गोटे उचला किती पैसे लागतील? आता याच्यात गाळ भरायचा काय भरायचा? आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं? जीव द्यायचा का? तुमची इच्छा आहे का जीव द्यायचा सांगा. आम्ही या लिंबाचं झाड इथं फाशी घेऊन मरतो लगेच एका मिनिटात. हे दाखवा, दाखवा जरा असं दाखवा.
ते एसीच्या खोलीतून टीव्ही पाहतात फक्त. आज कोणी युती केली, आज काय झालं?
बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे झालेलं आहे एका गरीब
मांडा ना तुम्ही जनतेसमोर, शेतकऱ्याच्या व्यथा मांडा जनतेसमोर या.
मी सगळ्या मीडियावाल्याला रिक्वेस्ट करत आहो की जरासं गरीब शेतकऱ्याकडे ध्यान द्या, कारण कोणाच्या युतीने कोण सरकार कुठे काय करते, कोण पूजा करते, कोण हरिपाठ करते, कोण बंगला घेतला, हे मुद्दे महत्त्वाचे नाहीत मीडियावाल्यांनो. इथे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. कुठेतरी कुठेतरी आपला शेतकरी मित्र गरिबीच्या ओझ्याखाली दबून आत्महत्या करत आहे. हे नुकसान होत आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर कुठेतरी मला वाटते की हे मीडियावाल्यांनी याकडेही लक्ष दिले पाहिजे. असा या संसाराच्या ओझ्याखाली रोज शेतकरी दबत चाललेला आहे आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. मीडिया हे सगळं दुर्लक्ष, याकडे दुर्लक्ष करून स्वतःचे आपले पोट भरण्यासाठी सरकारसोबत नेहमी झुंजत आलेले आहे आणि सोबतच त्यांच्या सरकारला पाठिंबा देत आलेले आहे. मी सगळ्या या विकलेल्या मीडियाला म्हणणार आहे की जरा या गरीब शेतकऱ्याकडे, जो जगाला पुरवतो, सगळं काही देतो, त्याच्याचकडे तुम्ही जर असे दुर्लक्ष करत असाल तर हे मला तरी वाटते अद्यापही बरोबर नाही. थोडं शेतकऱ्याकडे, या जगवणाऱ्या मायबापाकडे, या गरिबाकडे लक्ष द्यावे, झालेल्या नुकसानाकडे लक्ष द्यावे.
तुम्ही दाखवता राज ठाकरेनं युती केली, काय मराठी भाषेसाठी आम्ही मराठीच हो. तुम्ही दाखवता उद्धव ठाकरेनं युती केली, हे आमच्या शेतकऱ्याचं वाहून गेलं, हे तुम्ही दाखवता काय एखाद्या वेळेस? तुम्हाला काय जेवढी TRP भेटली तेवढंच, पण शेतकऱ्याच्या व्यथा मांडा ना तुम्ही, शेतकऱ्याच्या व्यथा मांडा या जनतेसमोर. तसं हे आम्ही एखाद्या कष्टातून काय काय करतो, हे सगळं वाहून जाते. याच्यातून कमीत कमी 50 टाल्या गाव वाहून गेला इकडून. आमच्या शेतकऱ्यांना काय करायचं सांगा? गाव उपसावता गावाला उपसू देत नाही तर म्हणजे आमच्यासारख्या शेतकऱ्याचं जीवन कसं झालं हे तुम्ही मीडियावाल्यांना दाखवायला पाहिजे. तर तुम्ही दाखवता आज सलमान खानच्या पोराचं लग्न आहे, आज त्याचंच लग्न झालं नाही, त्या पोराचं का होईल? हे तुम्ही न दाखवता शेतकऱ्याच्या व्यथा मांडा तुम्ही. हे पहा, आमचं आंब्याचं झाड होतं इथं वाहून गेलं, दाखवा तुम्ही.
बघा शेतकरी मित्रांनो, इथे यांचे आंब्याचं झाड सुद्धा होतं आणि हे एवढं मोठं जे खरडून गेलेलं आहे, बघू शकता एवढा मोठा नाला पडला. इथं कधीही ट्रॅक्टर जर ब्रेक लागले नाही तर या खड्ड्यात जाऊ शकतो, काही अपघात होऊ शकतो.
अपघात पण होऊ शकतो. मोठाच्या मोठा.
एवढं मोठे जर संकट या शेतकऱ्यावर येत असतील, जे या जगाचा पोषण करणारा जो पोशिंदा जगाचा.
पोशिंदा म्हणतात, जगाचा पोशिंदा आहे म्हणतात. हे पोशिंदा आहे तर तुम्ही मीडियावाले हे याचं काऊन दाखवता नाही, शेतकऱ्याचं दाखवता का तुम्ही एखाद्या बारीनं? हं? दाखवाय पाहिजे का नाही तुम्ही शेतकऱ्याचं एखाद्या बारीनं? हे नेहमी तुम्ही दाखवता, आज हे झालं, आज ते झालं, आज यानं हे केलं, आज त्यानं काय केलं. अरे काय सुधरा रे जराशे, शेतकऱ्याचं दाखवा रे जराशे, जराशी किंवा आणा रे शेतकऱ्यावर. आम्ही शेतकरी हे सगळं वावरात पहा तुम्ही, निरा गोटे दिसायला लागले, सगळा गाव या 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 डोबल्या मार्फत वाहून गेला सगळा. आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं आता इथं सांगा, नाही सांगा काय करायचं?
बघा,
हे सहनशीलता माझी संपलेली आहे आता.
या आषाढीच्या अशा
लवकर आम्हाला न्याय द्यावा आणि मीडियावाले साहेब तुम्हाला विनंती आहे की शेतकऱ्यास तुम्ही दाखवत जा.
आषाढी एकादशीच्या दिवशी एका शत्रूचे अश्रू अनावर होताना आपण सर्वांनी बघितले. बघू शकता, जर ज्या पोशिंद्यावर ही अशी वेळ आहे तर सर्वसामान्य जनतेस काय काय दिवस येतील पुढे चालून, हे काय दिवस खराब राहतील या शेतकऱ्यावर, तुम्ही सर्व असं इमॅजिन करू शकता पुढचं काय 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 काळ राहील शेतकऱ्यावर. बोला ऋषी भाऊ.
शेतकरी जर जगला आणि त्यांना जर पिकवलं तरच तुम्ही जगू शकता, नाही तर तुम्ही पण जगू शकत ना. शेतकऱ्यांना काय पिकवलं तर तुम्ही खासाल काय, काय खासाल काय तुम्ही? हे महेश आमचा बिचारा मुंबईला काम करायसाठी गेला, बुवाच्या घरी एकर वावर नाही बुवाच्या.
ठीक आहे मित्रांनो, ही जे आम्ही एका गरीब घरातील कुटुंबातील ऋषिकेश गजानन मुंडे यांची केलेली शेताचं निरीक्षण.
एकदाचा पेरलेला वाहून गेला, डबल पेरावं तर पाणी सुसू द्यायला लागला नाही. हा, आम्ही करायचं काय मग आता? आवाज बसला आमचा बोलू बोलू, पण आमचा ऐकाय कोणी तयार नाही. तुम्ही लगेच दाखवता उर्फीने हे कपडे घातले, राखी सावंत तिकडे पळून गेली. अहो, शेतकऱ्याचं दाखवावं काहीतरी तुम्ही. शेतकरी पहा काय करा लागला.
धन्यवाद श्रोत्यांनो, आपण एवढे शेतकऱ्याला माझे म्हणणं एवढंच आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत तुम्ही पोहोचवा. एका गरीब शेतकऱ्याची व्यथा तुम्ही समजून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.